कोण बोला म्हातारीला म्हणा. मला कामाची सवय आहे, मी लहानपणापासून काम केलेलं आहे. लोकांना असं वाटतं की बस ढोंग करते. अहो ढोंग करून का तेवढे दोन महिने मी घरात राहिली असती काय? बसणारी बाई आहे काय दोन महिने? नमस्कार, Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. किचनमध्ये मी तुम्हाला Recipe दाखवते चीज बॉलची. तर मी दोन बटाटे घेतले तेवढे बारके, हे बघा, हे शिजून घेतलेत, तिला किसून घेतले. याच्यामध्ये मी कांदा घेतला एक, एक सिमला मिरची छोटी घेतले, दोन लसूणच्या पाकळ्या घेतल्यात किसून, आणि एक मिरची घेतले लवंगी मिरची, थोडंसं chilli flake
Chilli flakes,
chilli flakes घेतले, चीज घेतलेत मी, कोथमीर घेतले.
चीज.
हे बटरचा भुगा आहे आणि हा कॉर्नफ्लॉवर आहे. तर मी तुम्हाला आता Recipe चालू करते, तर तुम्ही बघा. तर आपल्याला पहिलं प्रथम याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे.
कशामध्ये?
बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे मी त्यामध्ये. आणि आपल्याला टाकायचे आहे कांदा, एक कांदा घेतलेला आहे बारका, एक सिमला मिरची घेतलेली आहे, लसूण घेतले दोन पाकळ्या कुटून, मिरची घेतले एक मिरची घेतली का तर वेदन खातो ना, आणि आपला चिली फ्लेक्स घेतलाय थोडासा, आणि आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी, आणि काळी मिरी थोडीशी टाकते. त्याला सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे पण याच्यामध्ये टाकते मी, बटरचा भुगा टाकलाय.
बटरचा भुगा आणि क्लॉ कॉर्नफ्लॉवर पीठ टाका.
हा टाकते ना, थांब ना. आणि हा दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलाय. हे आपल्याला सर्व आता याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही पण घरातल्या घरात बनवू शकता. अशी सोपी Recipe सांगते मी. पोरांना द्यायचं असलं, शाळेमध्ये जायचं असलं, पटपट बटाटा उकडून ठेवला तरी पटकन देऊ शकते आपण करून. पण मी आता एकच, तुम्ही नाही मिरची टाकली तरी चालेल, पण मी एकच मिरची टाकले. हे बघा, याला आपल्याला असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला एक गोळा तयार झाला. हे बघा, सर्व मिक्स केलाय, झाला की नाही एक गोळा तयार. आता थोडंसं मी जरा हात धुवून घेते. तर मी इथं परत बटरचा भुगा घेतलाय आणि कॉर्न एक दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलाय आणि दोन चम्मच मैद्याचं पीठ घेतलाय. त्याचा असा साठा बनवून घेतलाय बघा. तर आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. मी तोपर्यंत गॅस चालू ठेवते. हम्म त्याच्यात आपल्याला तेल वाटायचं आहे. तेल गरम करायला ठेवते.
तेल गरम झाला का आपल्याला लगेच टाकायला. तुम्ही पण तुमच्या लहान लहान मुलांना देऊ शकते बनवून. मीठ टाकला, थोडासा मसाला टाकला. तर आपल्याला याचे ना गोले करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे गोले करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे गोले असे करून आपल्याला याचा हे करायचं आहे बघा. आणि याच्यामध्ये आपल्याला हे चीज भरायचं आहे बघा. तुम्हाला याच्यापेक्षा मोठा पण करू शकता तुम्ही चीज टाकून. हे आपल्याला हे बघा, पोरं बघा आवडीने खातील. तुम्ही पण असं बनवा. हे आपल्याला ह्याच्या हे करायचं आहे बघा. मग आपल्याला याच्यात टाकायचं आहे. हे बघा, आपल्याला असे बनवून घ्यायचे आहेत. जरा तेल गरम झाला की मी लगेच टाकणार आहे त्यामध्ये. खायला पण मस्त लागते एकदम चवीनुसार. काय नाही, सोपं आहे. याच्यामध्ये काय टाकायचं आहे, बटाटा उकडून घ्यायचा आहे, त्यामध्ये सर्व काय मसाले आपल्याला टाकायचे. आपल्या घरात काही चीज असेल ते टाकून द्यायचं. मी तर अशीच Recipe तुम्हाला दाखवते का तर तुमच्या घरात बाबू बिबू असेल, मोठे माणसं असतील. आज मी बोलली गुरुवार आहे, तर मी बोलली चला आपण बनवूया, जरा Recipe दाखवूया आपल्या Family मेंबरला. घरातल्याच साहित्याने मी बनवते बघा. याच्यामध्ये टाकते मी. तुम्ही एवढे मोठे पण बनवू शकता, बारके पण बनवू शकता. आता काय आहे, आ तेल जरा गरमच होऊन द्या. हे आपलं बनवून झालेलं आहे.
हम्म.
तर आपल्याला याच्यात काढून घ्यायचं आहे बघा. हे बनवून घेतलं आहे. मग आपल्याला याच्यात टाकायचं आहे असं. गॅस जरा मीडियम याच्यावरती ठेवते, तापलेला आहे गॅस. तर आपल्याला ह्या सोडायचं आहे. हे सर्व आपण आता दोन तीन करून घेऊया. लवकर लवकर होणारी Recipe आहे. हा ओ बघा, मस्त एकदम लाल लाल भडक झालेत, एकदम कुरकुरीत सुळसुळीत झालेत एकदम
क्रिस्पी बोला आई, क्रिस्पी.
क्रिस्पी. अगं बाई, क्रिस्पी झाले ग, क्रिस्पी झाले.
आणि कोणी पाहुणे वगैरे आले तर पण आपण झटपट बनवू शकतो नाही.
हो मग काय, पटकन बनवून द्यायचा. कोण पाहुणे यायचे असेल दोन बटाटे उकडून ठेवायचे. बटाटी उकडली का आपला पटकन करून द्यायचा.
चहा आणि चीज बॉल. <laughs>
चाय आणि चीज बॉल.
ओ बाय, दरवाजा फोडू नकोस ग. हो,
साधी सोपी Recipe.
ज्याला झंझटमारी नाही करायला लागत काय नाही.
हो आई, मी काम नाही करत काय हो?
बोलू करते ग बाई, कोण बोलते आता आज
मग आता लोकांना म्हणजे असं वाटतं आपल्या Family मेंबरला, तर तुम्ही किचनमध्ये दिसता ना, प्रतिभा काहीच करत नाही.
नाही नाही करते ना बाई, कशी मी नाही बोलू, काम करते. आता मी घरात आहे, जरा आता आजारी होती तरी पण ती काम सांभाळायची. असं ना, आपण करतो तर करतो बोलायचा, नाही करतो तर नाही करतो बोलायचा. आता आजारी होते तर तिनेच सर्व सांभाळलं, काय करू आता, सांभाळून घेतलं ना ते महत्वाचं आहे. आजारातनं एकदा उठली मी, मला दरवर्षी असाच प्रॉब्लेम होतो, काय सांगू. लोकांना असं वाटतं की बस ढोंग करते. अहो ढोंग करून का तेवढे दोन महिने मी घरात राहिली असती काय, बसणारी बाई आहे काय दोन महिने? मला कामाची सवय आहे, मी लहानपणापासून काम केलेलं आहे. मला माझा मुलगा बोलतो कामाला जाऊ नको, कामाला जाऊ नको, पण मी ऐकतच नाही. मला कामाला गेलं तर मला बरं वाटतं, मी घरात राहिली तर आजारी पडते. एक तास काय ना मी रॉन मारून येते अशी, पण मला कामाला जायचंच आहे. मला काम केल्याशिवाय नाही मला बरं वाटत. ते आपलं लहानपणाची आहे, माझी मॅडम पण चांगली आहे म्हणून आपली जाते मी कामाला. माझ्या मॅडमनी पण माझ्यासाठी दुवा केली, माहिती आहे का? सुनंदा मैं तेरे लिए दुआ करती हूँ. आणि खरंच आमचे एवढे Family मेंबर चांगले आहेत ना, खोटं नाही बोलत, मनापासून सांगते. आज गुरुवार आहे पण त्यांनी पण सर्व देवांना हात जोडले. बाबा आपल्या मावशीला म्हणा, आजीला म्हणा, काकीला म्हणा, कोण बोला म्हातारीला म्हणा, काय पण बोला, पण त्यांनी पण माझ्यासाठी प्रार्थना केली. मी लय भरपूर त्यांची धन्यवाद आहे. फार फार मेहरबानी तुमची, माझ्यासाठी तुम्ही प्रयत्न केला. देव तुमचं कल्याण करो, चांगलं करो. मला छान वाटलं. सर्व आपल्या Family मेंबरनी मला देवाजवळ प्रार्थना केली की बाबा आई लवकरात लवकर बरी होऊन दे. काय काय बोलले, म्हातारी ढोंग करते. राहून दे बाबा, आता म्हातारी आहे तर म्हातारीच बोलणार ना. कसं आपल्याला चांगल्या कमेंट आपण हसतो आणि शिव्या गाळ्या केल्या मग आपण रडतो. पण जाऊन दे, तुम्ही शिव्या दिल्या तरी काय हरकत नाही म्हातारीला, काय नाही. माझ्यावर फुलं पडतात, शिव्या म्हणजे फुलं असतात ती, तरी मी रागवणार ना. तुम्हाला जे बोलायचं आहे ते तुम्ही बोलत राहा, काय नाही, मला राग बी काय येणार नाही, काय नाही. हे बघा, हे आता आपले चीज बॉल झाले तयार आणि तुम्हाला आता मी दाखवणार आहे. आता मी हा गॅस बंद करते. तर आपला चीज बॉल तयार आहे. हे बघा, एकदम कुरकुरीत झालंय. हे दोन अधिक आहेत, ते दोन त्या सुजलला ठेवणार आहे. सुजल आता कॉलेजवरनं आलाय, तर मी सुजललाच बोलणार आहे, सुजल जरा खाऊन बघ कसं आजीने बनवलंय ते. आणि याच्यावर मी थोडा थोडा चीज टाकलाय, होता अर्धा चीज तर टाकून दिलाय. तर चला तर मग या सुजल बेटा, चला तर मग. संजोग तर नाही, पण मी सुजलला देते खायला. सुजल सुजल आताच कॉलेजवरनं आलाय, हातपाय धुतले आणि चल मी बसते. पण बाप्पा तुम्ही पण बसा ना जरा, करा ना तुम्ही टेस्ट.
संजय मामा कुठे?
हा संजोग मामा गेला आत्ताच खाली. सुजोग सुजल खाऊन बघ रे लेका, चीज आहे ते, चीज खा, त्याला चीज लय आवडतं.
हो हो.
माझ्या सुजलला लय असं आवडतं. कसं झालं नक्की सांगा, का तर मला ब्लड प्रेशर आहे ना, म्हणून मीठ थोडा कमी टाकलं मी.
पण एक नंबर आहे. पण खूप छान, एक नंबर.
जरा मोठ्याने बोलशील काय का?
एक नंबर झाला, एक नंबर. एक नंबर. हम्म.
अजून खायचं आहे का?
तुम्ही बघा खा.
नको नको, आता मी नाही खात, तू खा.
घे ना, घे ना. घे घे ना.
मग तू खा. आणि आपण जास्त घेतलं आणि मला बारका दिला बघा
अहो पण असं भरत आहे मामी, घ्या तुम्ही पण.
नाही नाही नाही.
ना, ते एकदम छान झाला. तुम्ही पण बघा या पद्धतीने बनवा.
खूप Tasty.
आणि मीठ जरा बटाट्यामध्ये कमी टाका, का तर आपण चीज टाकतोय ना तर मग खारट होऊन जाणार आहे. आणि या पद्धतीने तुम्ही पण बनवा घरामध्ये. आणि कसं झालं चीज बॉल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सुजल पकडे जरा, तर हे कसं झालं ते सांगा मला चीज बॉल. आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. कसं पण बोला तुम्ही, बाबा म्हातारी चांगलं झालं आहे का मावशी चांगलं झालं आहे का आजी चांगलं झालं आहे, मला राग येणार नाही, पण नक्की कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.